ये मध्ये ये. हे पाहू शकता तुम्ही, इथे MPSC च्या विद्यार्थ्याचं आंदोलन चालू आहे. आता आपण बघूया. हे बघा, एवढे 10 7-8 हजार मुलं आज थांबलेले असतील इथं. आपण जाऊ आता आंदोलन, बळीराम डोळे वगैरे आहे, त्यांना भेटूयात. काय विषय? हा का? आंदोलन स्थळी जाऊया आपण आता. या, हे पोलीस इथं प्रोटेक्शन आलेलं आहे. ये आतमध्ये घुस इकडं. ये इकडं. कुठे आहे आंदोलन? कुठे चालू आहे? मध्ये आहे का? ये. या आंदोलन स्थळी आपण जाऊया. इथं गर्दी दिसते लोकांची. एक मिनिट हा. हा हा इकडे.
2 मिनिटं फक्त सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या. आपलं आंदोलन हे व्यवस्थित प्रशासनाशी, त्यामुळे आपल्याला काही माहिती इथं सगळ्यांनी शांततेत लढूया आपण. इथून मागचे आंदोलन फेल गेलेत का आपले? अजिबात नाही. मागचा आठवडा निर्णय झाला झाला की नाही? आपल्याला मेजर अडचण एवढीच आहे की 18 तारखेला आत्ताच्या जी एक्झाम झाली समाज कल्याण आणि तर त्यात जवळजवळ 60% विद्यार्थी absent होते. आम्ही मान्य. असं फक्त 25 तारखेला होऊ नये
हम्म.
ही आपल्या प्रत्येकाची मागणी आहे. बरोबर? विद्यार्थी, यात कुठला पक्ष नाही, यात कुठली संघटना नाही किंवा व्यक्ती नाही.
बॅगचा माप
हे आंदोलन आहे ते
हा हा हा
इथं कमी दिसतंय ना समोर म्हणून.
सर्वसामान्य MPSC UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं
आणि ते बोलणं होते ना म्हणून.
हा हा,
आंदोलन आहे.
म्हणून थांबलो मी. हा
बरोबर आहे?
असं चित्र पलीकडचं पण घ्या तुमच्या ह्याच्यात टिपून.
त्यामुळं आपली 258 ची जरी मागणी असली,
5-1 हजार टाकून द्या.
हा हा हा.
258 कृषीच्या जागांची, तर सर भैया 2 मिनिटं, भैया भैया 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं,
संख्या जास्त दिसते. कोणतं चॅनल आहे आपलं?
Maharathi, Maharathi YouTube YouTuber.
हा, YouTube आहे. हा, चालतंय
हा.
एक मिनिट बसून घ्या
काय. अरे जागा नको का मित्रा, तुला उठून धरू काय येणार
तर जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं.
राजा, तू बसून राहा.
आता ऑनलाईन पद्धतीने त्यांची बैठक चालू आहे. त्यांना थोडस मला वाटतंय असं की थोडस आपण एक टाइम देऊया. इथून लोक पण भरपूर जात आहेत. मेजर हा जो भाग आहे इथला तो सगळा शिक्षित भाग आहे, कोणाला त्रास होता कामा नये. मागं पण मी मंदिरापर्यंत आवाज येतो, मी पण जाऊन आलो सगळ्यांना. शांततेत घेऊ आपण सगळे. चर्चेतून 100% सोल्युशन निघणार, निघणार म्हणजे निघणार. DCM सरांशी पुन्हा एकदा बोलतो, चंद्रकांत दादांशी पुन्हा एकदा बोलतो. तर 2 मिनिटं सगळ्यांना आपली मागणी मान्य करायची या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करूयात आपण.
डायरेक्ट मॅडमला कॉल करा मला.
मॅडमला केलता. मॅडम बघा, तुम्ही आता जर आजच्या रात्री निर्णय नाही होणार तर 10 लोक या.
तुम्हाला आमच्यावर विश्वास आहे की नाही?
करती मॅडम बोलू देत नाही अजिबात.
आणि आता ताकद दिसली ना.
आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांचं काय केलंय?
ते काय गाडीत बस.
आपल्याला पहिल्यापासून सरांनी सहकार्य केलेलं आहे आणि आता आपण सुद्धा त्यांना सहकार्य करायचं आहे.
काय झाले?
सर, मी तुम्हाला एक विनंती करतो की हे ऐकून घ्या.
खाली बसा. सुट्टी नाही आज.
आपल्याला तो टाइम दिलाय मराठी डिस्कशनसाठी.
हो, पलीकडून रोड बंद करून टाकला, इकडे आले डायरेक्ट.
सर, आम्ही एक 10 मिनिटाचा टाइम घेतो. तोपर्यंत सर इथं गर्दी व्हायला लागली, ही गाडी प्लीज हटवू शकता का तुम्ही? म्हणजे आम्हाला बसवता येईल. बसता येईल. आवाज करू नका, आपण रिक्वेस्ट करतोय त्यांना, हुल्लडबाजी करू नका. आपण MPSC चे विद्यार्थी आहोत.
हो, नक्की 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 करायचं. नाही नाही, 100%.
नेमकं आंदोलन कशाबद्दल आहे दादा हे?
मुळात गेल्या 5-6 महिन्यापासून राज्यसेवा विद्यार्थ्यांच्या काही मागण्या होत्या.
हा, आवाज आवाज थोडा.
तर राज्यसेवा विद्यार्थ्यांच्या काही प्रामुख्याने मागण्या होत्या की कृषीच्या ज्या जागा आहेत, की 2 वर्ष जाहिरात आली नव्हती, ती जाहिरात यावर्षी काढावी, पण काही कारणाने जागा आलेल्या नव्हत्या. तर आता गेल्या महिन्यापासून सरकारने असं सांगितलं की आम्ही कृषीच्या ॲड ह्याच वर्षी काढतोय. आणि त्यानंतर दुसरा मुद्दा आहे की IBPSची जी एक्झाम आहे ती राज्यसेवा पोस्टपोन झाल्यानंतर IBPS आणि राज्यसेवा एकत्र आलेली आहे. अशा दोन मागण्या होत्या की विद्यार्थ्यांनी असं सांगितलंय की IBPSची एक्झाम वेळेवर जर होत असेल तर राज्यसेवा पुढे घ्यावी आणि कृषीच्या ज्या जागा आहेत 258 ती या वर्षीच्या जाहिरातीत ॲड करण्यात यावी, असे या मागणीसाठी आंदोलन आहे. पण राज्य सरकार आणि आयोग दोन्हीही तयार नसल्यामुळे आज हे मोठ्या प्रमाणात मॉब समोर आलेला आहे.
आणि तुमचं आता काही बोलणं झालंय का सरकारसोबत?
माझं चंद्रकांत पाटलांशी झालेलं आहे, सचिवांशी झालेलं आहे, पण काही समाधानकारक वाटलं नाही मला त्याच्यात, त्यामुळे मला काय वाटत नाही. आणि नोटिफिकेशन येईपर्यंत थांबण्याची विद्यार्थ्यांची मागणी आहे, आम्ही त्यांच्याशी सोबत आहोत.
आणि आता किती दिवस म्हणजे किती वेळ आंदोलन करायची तयारी आपली?
आता ह्याच्यात भाग असा आहे की आयोगाने नोटिफिकेशन काढावं तोपर्यंत मुलं हलतील असं मला वाटत नाही.
तुम्ही आता म्हणजे रात्रभर इथं बसणार आहे का?
येस येस, बिलकुल बिलकुल,
जोपर्यंत मागच्या वेळेस सारखं म्हणजे सक्सेसफुल झाल्याशिवाय इथून उठायचं नाही का?
येस येस, बिलकुल बिलकुल बिलकुल.
ठीक आहे, चला, thank you. चला भेटू.
पुढे जायचंय का? पलीकडे येऊन द्या ना अलीकडे.
दर्शन.
एकच मिशन,
तिकडे मागे दाखव लोकांचा माप तिकडे पूर्ण. टाकतो Maharathi बघा.
अरे हो.
हा हा हा
Maharathi.
Maharathi Maharathi बघा.
सर, छान प्रश्न विचारले बरं का.
अरे काय प्रश्न विचारला काय?
अजून एकदा थोडस तावून घ्या.
हा हा, हे अपलोड करतो लगेच. हा.
वर आलं पाहिजे सर.
नाही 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 नाही, PIC senior.
इकडे दाखव हे पोलीस वाल्यांचं हे.
Realme phone.
ये इकडे, ये बाहेर. दमान दमान घे. हे बघा, सगळीकडे पब्लिक पब्लिक आहे. 10,000 पोरं असतील का इथं? चल लवकर. 10,000 लोक असतील इथं. पूर्ण MPSC चे विद्यार्थी रस्त्यावर आलेत, तुम्ही पाहू शकता. विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्रामध्ये कसं चालतं हे तुम्ही इथं पाहू शकता. Maharathi Maharathi. चला, ते अपलोड करू लगेच.